दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज एकतीस जुलै रोजी सकाळचे सहा वाजताची अपडेट देत असताना आपल्याला खूप आनंद होतोय, कारण solapur जिल्ह्याची वरदान असलेल्या solapur जिल्ह्यानं अर्धशतक मारलंय. आजच्या टक्केवारीनुसार जर पाहायला गेलं तर धरण हे एक्कावन्न पॉईंट पन्नास टक्के इतकं आज धरण भरलंय, त्यामुळं खूप आनंदाची गोष्ट आहे. जवळजवळ पासष्ट दिवस हे धरण अगोदर भरल्याची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते आहे. solapur जिल्ह्याचे वरदान असलेल्या ज्या उजनी धरणाच्या वाटचालीकडे आपण सातत्यानं लक्ष देतोय, ते लक्ष देत असताना खरंच आजची अपडेट खूप महत्त्वाची आहे, कारण उजनी धरणाचा पाणीसाठा हा वाढलेला आहे. गेल्या वर्षी जर पाहिलं तर केवळ साठ टक्के धरण भरलं असताना सुद्धा उजनी धरणानं solapur जिल्ह्याची शेतीची आणि पिण्याच्या पाण्याची तहान भागवण्याचा चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला होता. त्यामुळे आणखीन दोन महिने पावसाळा सुरू असताना सुद्धा उजनी धरण शंभर टक्के पार करणार आहे का, हीच आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट असणार आहे. आज सकाळची जर अपडेट आपण पाहिली तर सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक थोडीफार जरा कमी झालेली दिसून येते. ती दौंडची आवक आहे ती वीस हजार आठशे बावन्न क्युसेक्स इतकी झाली.
हॅलो. हॅलो.
काल सायंकाळी सहा वाजता मात्र पाहिलं असतं तर दौंडची आवक होती ती दौंडची आवक तेहतीस हजार एकशे सदुसष्ट क्युसेक्स इतकी झाली होती.
हॅलो.
मात्र दौंडची जरी आवक आता कमी झाली असली तरी उजनी धरणानं अर्धशतक मारले, त्यामुळे शतकाकडे उजनी धरणाची वाटचाल झालेली आपल्या या ठिकाणी दिसून येते. एकूण पाणीसाठा जर पाहिला तर एकूण पाणीसाठा सुद्धा तो एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टी एम सी झाला आहे आणि उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावीस पॉईंट एकोणसाठ टी एम सी इतका झालेला आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या ज्या काही अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.